मित्रांनो, आपल्या जीवनाशी निगडीत असलेल्या समस्येबाबत तुमसर नगरपालिका प्रशासन कशा प्रकारे बेजबाबदारपणे वागत आहे, त्याला कोण कारणीभूत आहे, यावर आज आपण सविस्तर बोलूया. मी गणेशराव आणि तुम्हा सर्वांच्या BBG News TUMSARमध्ये स्वागत आहे. जेव्हापासून जुम्मा प्यारेवाले यांनी नगरपालिका तुमसर येथील मुख्याधिकारी पदाचा कार्यभार सांभाळला तेव्हापासून नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. शहरात दूषित पाण्याचा पुरवठा, गावातील कचरा व्यवस्थापन, रस्त्यावरील उडणारी धूळ तसेच नवीन पाईपलाईनच्या नावावर वारंवार नाली खोदून रस्त्यावरील मातीच्या ढिगाऱ्यामुळे होणारा त्रास व अपघात अशा सार्वजनिक सुविधा याच्या बाबतीत नगरपालिका अधिकारी यांच्या उदासीनपणा प्रकर्षाने दिसून येते. मात्र याला जेवढ्या प्रमाणात मुख्याधिकारी जुम्मा प्यारेवाले जबाबदार आहेत तेवढे जबाबदार नेतृत्व करणारे पुढारीसुद्धा जबाबदार आहेत. मागील मुख्याधिकारी सिद्धार्थ मेश्राम यांचा कार्यकाळ काही प्रमाणात वादग्रस्त व चर्चेचा विषय होता. राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटाचे काही पदाधिकारी होते जे ठेकेदारी करतात आणि त्यांना लालसा होती की मेश्राम आमच्या गटाला जास्त ठेकेदारी देईल व आम्हाला जास्त लाभ मिळवून देईल, परंतु मेश्राम यांनी तसं केलं नाही, त्यामुळे ते मेश्राम यांच्याशी नाराज होते. त्यांनी वेळोवेळी मेश्राम यांना अडचणीत आणून त्यांना हटविण्याचा प्रयत्न होता व शेवटी खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या शिफारसीने त्यांची बदली करण्यात ते यशस्वी ठरले व नंतर त्याच गटाने वर्तमान जुम्मा प्यारेवाले यांना तुमसर नगरपालिका या ठिकाणी रुजू करण्यातही यश मिळविले आहे. सर्वांना वाटले की मेश्राम हे निकामी व भ्रष्ट अधिकारी होते, कारण हे वारंवार सांगायचे की मेश्राम हे भ्रष्टाचारी आहेत, भ्रष्टाचारी आहेत, निकामी आहेत. ते गेल्यावर तुमसर नगरपालिकाद्वारे नागरिकांना चांगली सुविधा मिळेल असं सर्वांना वाटले होते, परंतु तसे झाले नाही. उलट शहरातील नागरिकांना दूषित पाणी, कचऱ्याच्या व्यवस्थापन, रस्त्यावर उडणारी धूळ व इतरही समस्येचा जास्त प्रमाणात त्रास सोसावा लागत आहे. गावात अशी चर्चा आहे की मुख्याधिकारी जुम्मा प्यारेवाले हे आपल्या ए सीच्या कॅबिनमध्ये बसून नागरिकांच्या समस्या सोडविण्याचा दिखावा करतात. म्हणजे मुख्याधिकारी जुम्मा प्यारेवाले हे उंटावर बसून शेळ्या हाकतात, त्यामुळे वास्तविक समस्या त्यांना माहिती होत नाही आणि समस्या काही सुटत नाही. सुटण्याऐवजी समस्यांचा त्रास नागरिकांना होतो. काही दिवसापासून शहरातील नागरिकांना पिवळसर दूषित पा दूषित पाणी प्यावे लागत आहे, परंतु जुम्मा प्यारेवाले सांगतात जो पाणी जो कवलेवाडा डॅममधून येत आहे हा पाणी तिथे स्थिर आहे आणि त्यामुळे हा पाणी पिवळसर येत आहे. दुसरा कारण सांगतात की बा आम्ही इथं जे पाणीचे शुद्धीकरण करत आहोत त्या ठिकाणी आम्ही नॉर्मल ह्याच्यामध्ये सौम्य प्रकारचा रासायनिक द्रव वापरतो आणि हा जो पिवळसर पाणी येत असल्यामुळे हा सौम्य प्रकाराचा द्रव काही काम करत नाही, त्यामुळे आता आम्हाला थोडा यामध्ये बदल करावा लागेल. हे कितपत सत्य आहे हे तुम्ही समजू शकता, कारण डॅममध्ये पाणी साचलेलं आहे म्हणून पिवळसर येतो असं त्यांचं म्हणणं आहे. हे मला तरी पटत नाही. पण असेही बोलले जात आहे की त्यांना फक्त कंत्राटदार व गावामध्ये जे लेआउट आहेत त्यांच्याशीच देणे घेणे आहे, बाकी नागरिकांच्या समस्या काय आहेत काय नाही याबाबत त्यांना काहीही घेणं देणं नाही. त्यांना अनेक नागरिकांनी समस्याबाबत तक्रारी केल्या तरीही त्याकडे ते दुर्लक्ष करीत असतात आणि त्यामुळे नागरिकांना समस्याचा सामना करावा लागत आहे. अशीही माहिती मिळालेली आहे की नगरपालिकेचे कर्मचारीसुद्धा यांच्या स्वभावामुळे त्रस्त झालेले आहेत. यांच्या हेकेखोरपणा किंवा त्यांच्याबाबत जो त्यांचा दृष्टिकोन आहे हा चुकीचा आहे. त्यामुळे नगरपालिकाचे जे कर्मचारी ते सुद्धा आज यांच्या विरोधात असल्याचे समजते. जुम्मा प्यारेवाले यांच्या या कारवाईमुळे राष्ट्रवादी पक्षाचा एक गट जो आहे हा अधिक नाराज झाला व त्याने आमदार राजू कारेमोरे यांना याबाबत लेखी तक्रार केली. परंतु खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या शिफारसीने जुम्मा प्यारेवाले यांना येथे आणण्यात आले आहे. त्यामुळे आमदार राजू कारेमोरे यांची एक अडचण आहे की समजा त्यांच्या सिनियरमुळे ते म्हणतात की प्रफुल्ल पटेल यांनी यांना आणले त्यामुळे मी त्यांच्या कामामध्ये जास्त हस्तक्षेप करू शकत नाही किंवा त्या त्यांच्या कामाला विरोध करू शकत नाही. पण राजू कारेमोरे हे जुम्मा प्यारेवाले मुख्याधिकारी यांच्याशी नाराज असल्याचे समजते. माहिती अशी मिळालेली आहे की शेवटी कार्यकर्त्याने प्रफुल्ल पटेल यांची भेट घेतली व त्यांनी सर्व सांगितले की नागरिकांना होत असलेल्या समस्याबाबत माहिती दिली. तेव्हा प्रफुल्ल पटेल यांचे डोळे उघडले आणि त्यांनी तीन मार्च दोन हजार पंचवीसला खासदार प्रफुल्ल पटेल यांनी उपमुख्यमंत्री व नगर विकास मंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांना पत्र देऊन वर्तमान जे मुख्याधिकारी आहेत जुम्मा प्यारेवाले यांच्या काम करण्याच्या पद्धतीमुळे नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे, याची तुमसर येथून इतरत्र लवकरात लवकर बदली करण्यात यावी अशी विनंती केली आहे. तुम्ही हे पत्र पाहू शकता जे तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. हे तीन मार्च दोन हजार पंचवीसला नगर विकास मंत्री यांना पत्र दिलेलं आहे, परंतु महिना लोटला पण काहीही कारवाई झालेली नाही. तुम्ही पाहू शकता तीन मार्च आणि आज कितीतरी म्हणजे एक महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले, पण अद्यापही जुम्मा प्यारेवाले हे तुमसर नगरपालिकेचे मुख्याधिकारी आहेत. अशी माहिती मिळालेली आहे की भाजपाचा एक माजी नगरसेवक आहे जो नगरपालिकामध्ये बाराही महिने ठेकेदारी करतो आणि त्याच्या हितसंबंध जास्त आहे. त्यांनी या मुख्याधिकाऱ्याला आमदार परिणय फुके यांच्याकडे घेऊन गेला व या जुम्मा प्यारेवाले यांची बदली करू नये, यांना इथेच ठेवण्यात यावा अशी शिफारस केली.
अशी चर्चा सुरू आहे. त्या आधारावर अद्यापही मुख्याधिकारी हे कार्यरत असावे असे बोलणे खोटे ठरणार नाही. कारण जर प्रफुल्ल पटेल सारखा महाराष्ट्रामध्ये किंवा नाही तर राष्ट्रामध्ये वजनी असलेला हेवीवेट नेता जर पत्र लिहितो आणि तो म्हणतो की याची बदली करण्यात यावा आणि त्याची बदली होत नाही, तर अशी चर्चा आहे की त्याच्यापेक्षा परिणय फुके हे वजनदार आहेत काय? तुमच्या शहरात ज्या समस्या आहेत व त्यांचा सामना नागरिकांना करावा लागत आहे त्यांना पूर्णपणे मुख्याधिकारी जबाबदार आहेत, परंतु त्यासोबत जे माजी नगरसेवक किंवा तिथे जे ठेकेदारी करतात किंवा जे स्वतःला पुढारी समजतात, जे ज्यांचे हितसंबंध नगरपालिकेशी जुळलेले आहेत किंवा भविष्यामध्ये नगरसेवक बनण्याचे स्वप्न पाहतात, एवढेच नव्हे तर जे राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि आम्ही समाजाचे ठेकेदार आहोत अशी जी वावाई करतात तेही सुद्धा या सर्व समस्येला जबाबदार आहेत. कारण ज्या नागरिकांना मूलभूत सोयी मिळत नसतील आणि हे ने हे जे ठेकेदारी करता असा निष्क्रिय अधिकाराला डोक्यावर बसवत असतील तर हे नागरिकांना समजून घ्यावे लागेल की हे तुमचे प्रतिनिधी नाही आहेत. म्हणजे हे तुमच्या समस्याचा समाधान करण्याचे यांचे कर्तव्य नाही, हे ठेकेदारी करता नुसते मुख्याधिकारी यांच्या मागे पुढे लोळणे घालणारे व्यक्ती आहेत. म्हणजे हे सांगतात की आम्ही तुमच्यासाठी सेवेसाठी आहोत, परंतु हे सेवेसाठी नाही तर स्वतःच्या मेवेकरता आहेत, हे तुम्हाला दिसून येते येते. कारण तुम्ही पाहत आहात की जो नगरसेवक होतो तो ठेकेदार बनतो. सुरुवातीला म्हणतात की आम्हाला सेवा करायची, आम्हाला संधी द्या, परंतु एकदा निवडून गेले म्हणजे ते सेवा नाही तर स्वतःच्या मेवा कमवतात हे तुम्हाला दिसून येते. आणि आजही असं सुरू आहे. अनेक वर्षापासून इथं नगरपालिकामध्ये प्रशासक म्हणून नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याचा राज आहे, जनप्रतिनिधी नाही नाही पण तरीही जनप्रतिनिधी आवाज तर उचलायला पाहिजे. पिवळसर पाणी येतो, गावात धूळ उडतो, कुणीही बोलायला तयार नाही, म्हणजे एक तोंडातून ब्र काढत नाही, म्हणजे काय म्हणावा, म्हणजे यांना तुमच्या समस्येशी काही घेणे देणे नाही आहे. परंतु राष्ट्रवादीचा एक गट असा आहे की ज्याने हे आवाज उचललं आहे आणि प्रफुल्ल पटेलला यांना सांगितलं की सध्या या मुख्याधिकाऱ्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष आहे म्हणून याला त्वरित बदला यावा. त्या त्या आधारावर प्रफुल्ल पटेल यांनी पत्र दिले, परंतु पाहता पाहता एक महिन्याच्या वर लोटला, परंतु अद्यापही मुख्याधिकारी यांची बदली झालेली नाही. त्यामुळे राष्ट्रवादी पक्षामध्ये नाराजीचे सूर उमटलेले आहेत आणि त्यांना घोर निराशा झालेली आहे. परंतु यांच्या राजकारण ठेकेदारी करता नागरिकांच्या आरोग्याशी धोका केला जात आहे. आता या समस्येबद्दल कुणीही नेता बोलायला तयार नाही. आता निवडणूक जाहीर होऊ द्या, मग बघा कसे हे तुमचे बूट चटायला सुरुवात करतील. नागरिकांनी आता जागृत होणे गरजेचे आहे. पाहू की आमदाराचा पावर जास्त आहे की खासदार प्रफुल्ल पटेल यांचा पावर जास्त आहे, तर तेव्हापर्यंत नागरिकांना समस्याचे फटके सोसावे लागतील. समस्याबाबत BBG News TUMSARने मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क केले, त्यांना विचारले की गावामध्ये अशा समस्या आहेत, परंतु मुख्याधिकारी आपल्या हेकेखोर स्वभावाच्या प्रमाणे ते कॅमेरासमोर बोलायला तयार झाले नाही. त्यामुळे अधिकाऱ्याची दादागिरी किती वाढलेली आहे हे तुम्ही समजू शकता. ही जी माहिती कशी वाटली, तुम्हाला आवश्यक काय आहे हे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारची माहितीसाठी B B G news तुमसरला नक्कीच सबस्क्राईब करा. मी गणेशराव परवे, B B G news Tumsar.